आज सोनपेठ तालुक्यातील मोजे कान्हेगाव येथे एक आंदोलन करण्यात आलं विविध विषयावर. कारखाना, कारण की ट्वेंटी टू शुगर कारखान्याने शेतकऱ्यांकडून पंचवीस पंचवीस हजार रुपये घेतले, पण कितल्या पावत्या न देता आम्हाला एकतर शंभर किलोमीटर मळवटीच्या कारखान्याच्या पावत्या दिल्या, इथं अलिगल आहेत त्या, कारण की कारखान्यांना स- केंद्र सरकार पन्नास किलोमीटरची मर्यादा देतो, ते देऊन सुद्धा त्यांनी अलिगल करून आम्हाला पन्नास किलोमीटरच्या शंभर किलोमीटर कारखाना त्याच्या पन्नास हजार पन्नास पन्नास किलोमीटरच्या बाहेरच्या पावत्या दिल्या आणि पंचवीस पंचवीस हजार रुपये शेतकऱ्याकडून घेतले घेतले ठीक आहे, जाऊ द्या. परत पुन्हा आमचा ऊस पण नेत नाहीत, पुन्हा परत आम्हाला सभासद करून पण घेत नाहीत. जवळपास आता पंधरा केंद्र शासनानं जे एफ आर पी नुसार पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे ऊसाचे बिल द्यायची, पण आज पंच्याऐंशी नव्वद दिवस झाले, अजून कुठल्याही शेतकऱ्यांना पैसे देत नाहीत. तर एवढीच मागणी की आम्हाला तात्काळ सभासद होतो तो करून घ्यावे, अन्यथा आम्ही शेतकरी आता शांत न बसता साखर आयुक्त पुणे यांच्या दालनात आम्ही शेतकरी सर्व ऊस उत्पादक शेतकरी ऊस घेऊन त्यांच्या दालनात नेऊन टाकू ऊस त्यानंतर.
शेतकरी एकजुटीचा. कारखान्यानं शेतकऱ्यांना शेअर सभासद करून, कारखान्यानं शेतकऱ्यांना सभासद म्हणून शेतकऱ्यांचे थकलेले ऊसाचे बिल, शेतकऱ्यांचे ऊसा थकलेले ऊसाचे बिल, शेतकरी एकजुटीचा. कारखाने शेत.